हाय, हॅलो. आज मी तयार होते माझ्या फोटोशूटसाठी. म्हणजेच आज मी लावण्यवती होणार आहे. आणि हे मी लिंबू पाणी पिते अगोदरच, कारण खूप गरम होतंय आणि त्यासाठी मी लिंबू पाणी शक्यतो घेत असते. माझा मेकअप ऑलमोस्ट झालेला आहे. हे मी जे आत्ता लावलंय ते पिंक रोज आहे, त्याच्यामुळे आपला चेहरा खूप छान असा बबली दिसतो, म्हणून मला ते खूप आवडतं. मी लिपस्टिक पण पिंकच केलेली आहे, कारण मी पिंक कलरची साडी नेसणार आहे. आता मी करते केस. केस करताना मी फार जास्त मेहनत घेत नसते. फार छोटीशी अशी हाईट लावते आणि त्याच्यामुळे आपला चेहरा जो असतो तो उभा दिसतो. त्यामुळे हे मी करत आहे. आणि अशा पद्धतीने मस्त असा एक पाठीमागे छोटासा पफ आलेला आहे, म्हणजे मी केलेला आहे. आणि हे मी स्वतः स्वतःच वन साईड सागरवेणी करत आहे, कारण ही हेअरस्टाईल मला खूप आवडते. शक्यतो मी लावणीच्या कार्यक्रमात अशीच हेअरस्टाईल, खूपदा तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला मी याच हेअरस्टाईलमध्ये दिसत असेल. आणि मस्तपैकी छान दिसते ही हेअरस्टाईल, म्हणजे स्क्रीनवर पण छान दिसते आणि तुमचा चेहरा पण या हेअरस्टाईलमध्ये छान दिसतो. आणि हा मी अंबाडा घातलेला आहे आणि अशा पद्धतीने माझे केस करून झालेले आहेत ऑलमोस्ट. ही छान नेट आहे ना, मला माझ्या एका मित्राने करून दिली. तो पण लावणी करतो आणि तो असे काहीतरी वेगळे प्रयोग करत असतो आणि आम्हाला पण <laughs> गिफ्ट म्हणून देत असतो. सो हा माझा आजचा लूक आहे आणि हे माझे फोटोज. आणि ही जी साडी मी नेसलेली आहे ती साडी कशी नेसायची, लावणीची साडी, ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या नक्की दाखवेन. Okay, bye.